स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
एका विवाहितेला प्रेमसंबंधात अडकून तिचे फोटो व्हायरल करून बदनाम करण्याच्या हेतूनं तिला धमकावून 7 जणांनी अत्याचार केल्याची धक्कादायक घटना कर्जत तालुक्यात घडली आहे. पीडित महिलेनं याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेत आपली तक्रार दाखल केली असून कर्जत पोलिसांनी 7 जणांना ताब्यात घेतलंय. कर्जत तालुक्यात मागील काही वर्षात महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. काही महिन्यांपूर्वी याच तालुक्यात अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचाराच्या घटना सातत्याने समोर येत होत्या. महिलांना छेडण्याचे प्रकार देखील समोर आले होते. त्यातच लग्नाचं आमिष दाखवून अत्याचार करणं या घटना सर्रास समोर आल्या होत्या. नुकताच कर्जत तालुका हा तिहेरी हत्याकांडानं हादरला असताना तालुक्यातून आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. कर्जत पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या पळसदरी स्टेशन ठाकूरवाडी येथील आदिवासी विवाहित महिलेवर 7 तरुणांनी बलात्कार केल्याचा आरोप करण्यात आलाय. याबाबत पीडित विवाहित तरुणीनं असहाय्य झालेल्या या अत्याचारामुळे कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. गावातीलच 7 तरुणांची यामध्ये नावे देण्यात आल्याचं समोर आलंय. यावर कर्जत पोलिसांनी तात्काळ घटनेची दखल घेत या तरुणांना ताब्यात घेतलं असून न्यायालयात हजर केलं असता 6 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती कर्जत पोलिसांनी यावेळी दिली. पीडित महिला ही विवाहित असून तिचे गावातील मुलासोबत प्रेमसंबंध होते. या तरुणानं पीडित महिलेला प्रेमाच्या जाळ्यात अडकून तिच्यासोबत शरीरसंबंध ठेवत तिचे काही फोटो मोबाईलमध्ये काढले होते. दरम्यान हेच फोटो आपल्या मित्रांना शेअर करून काही तरुणांनी पीडित महिलेला फोटो दाखवत धमकावत शरीरसुखाची मागणी केली होती. सुरुवातीला पीडित महिलेनं घाबरून अत्याचार सहन करीत तरुणांच्या मागणीला बळी पडली, परंतु सतत तरुणांची पीडित महिलेला धमकावून मागणी वाढत जाऊन अत्याचार होत असल्यानं असहाय्य झालेल्या पीडित विवाहित महिलेनं कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेत ही तक्रार दाखल केली. सदर घटनेत पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या 8 तरुणांनी मेडिकल टेस्ट करण्यात येत असल्याची माहिती देखील पोलिसांकडून देण्यात आली आहे. एकूणच कर्जत तालुक्यात तिहेरी हत्याकांड या घटनेला एक दिवस उलटत नाही, तेच आता प्रेमाच्या जाळ्यात अडकून विवाहितेवर झालेल्या अत्याचारामुळे पुन्हा एकदा तालुका हादरलाय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.